पुण्याच्या हडपसरमधला एक कॅब ड्रायव्हर त्याच्या पत्नीसोबत फुरसुंगी भागात राहत होता. कॅब ड्रायव्हर असल्यामुळे त्याला वेगवेगळी भाडी घेऊन पुण्याच्या बाहेरही जावं लागत होतं. असंच शुक्रवारी सकाळी 5 वाजता तो बीड इथलं एक भाडं घेऊन बीडच्या दिशेनं निघाला. पत्नी घरी एकटी असल्यानं त्याला काळजी वाटू लागली, म्हणून त्यानं तिला फोन केला, पण पत्नीनं फोन रिसीव्ह केला नाही. त्यानं लागोपाठ 10 ते 15 फोन केले, पण पत्नीचा काहीच रिस्पॉन्स नाही. त्याला आणखी काळजी वाटू लागली. पुढं त्यानं त्याच्या एका मित्राला घरी जाऊन बायको नेमकी कुठं गेली आहे, आहे की नाही हे पाहण्यासाठी पाठवून दिलं. पण त्या मित्रानं त्याला तुझ्या घराला कुलूप आहे असं सांगितलं. तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कसं तरी भाडं पोहोच करून तो माघारी फिरला आणि आल्या पावली घरी गेला. तेव्हा त्यालाही घराला कुलूप दिसलं. त्यानं कुलूप उघडून पाहिलं तर आतमध्ये त्याला त्याची पत्नी दिसली नाही. दरम्यान त्याने इकडं तिकडं शोधाशोध सुरू केली. नातेवाईक, मित्र सगळीकडे जाऊन पाहिलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यानं पोलीस स्टेशन गाठलं, तक्रार दिली. दरम्यानच्या काळात 2 दिवस गेले. एकदा घराची शोधाशोध करताना त्याला पत्नीचे दागिने आणि घरातल्या काही महागड्या वस्तू गायब असल्याच्या जाणवल्या. त्यानं तात्काळ ती गोष्ट पोलिसांना सांगितली. पोलिसांनी चोरीच्या उद्देशानं तपास सुरू केला, पण पत्नीचा काहीच पत्ता लागला नाही. दरम्यान तो अशीच काळजी करत घरातल्या बेडवर झोपला होता, पण त्याला काहीतरी विचित्र वाटलं म्हणून त्यानं बेडचा कंटेनर बाहेर ओढला. तेव्हा त्याला आत त्याची पत्नी दिसली, ती पण मृतावस्थेत. आणि ते चित्र पाहून त्याची बोबडीच वळली. नेमकं काय घडलं होतं त्या कॅब ड्रायव्हरच्या बायकोसोबत? काय आहे हडपसरचं बेड मर्डर प्रकरण, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych Bhari. मंडळी, सदर धक्कादायक घटना ही हडपसर भागातील फुरसुंगी परिसरात घडलेली असून या महिलेच्या खुनामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही असं पोलीस सांगतायत. मात्र पोलिसांकडून सदर घटनेचा तपास करण्यात येत आहे. म्हणजे या घटनेनं सध्या फुरसुंगीसह आजूबाजूच्या परिसरात देखील खळबळ उडाली असून त्याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की स्वप्नाली उमेश पवार असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आरोपीनं स्वप्नाली यांचा खून करून मृतदेह सोफ्याच्या कप्प्यात ठेवला होता. याबाबतची माहिती पोलिसांना शुक्रवारी मिळाली. या प्रकरणी स्वप्नाली यांचे पती उमेश यांनी तक्रार दिली. उमेश हा कॅब ड्रायव्हर असून तो शुक्रवारी सकाळी 5च्या सुमारास बीडला प्रवासी घेऊन निघाला होता. या दरम्यान त्याने पत्नी स्वप्नालीची चौकशी करण्यासाठी तिला फोन केला. तिला वारंवार फोन करून देखील तिने फोन उचलला नाही. त्यामुळे उमेश काळजीत पडला. त्यामुळे त्याने त्याच्या मित्राला फोन करून त्याला घरी जाऊन येण्यास सांगितलं. मित्र त्याच्या घरी गेला, मात्र त्याने घर बंद असल्याचं सांगितलं. दरम्यान शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास उमेश घरी परत आला. यावेळी त्याला घराला बाहेरून कडी लावल्याची दिसली. दरम्यान घराची कडी उघडल्यानंतर त्याला पत्नी घरात दिसली नाही. त्याने तिचा शोध घेतला, मात्र ती सापडलीच नाही. मित्राच्या दुचाकीवरून उमेशने हडपसर परिसरात पत्नीचा शोध घेतला.
तो त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या आणि कुटुंबियांच्या घरीही गेला, पण स्वप्नाली कुठेच सापडली नाही. दरम्यान पत्नीचा 2 दिवस शोध घेत उमेश सोफा कम बेडवर आडवा पडला होता. शनिवारी पहाटे पत्नीच्या काही मौल्यवान वस्तूही गायब असल्याचं त्याच्या लक्षात आलं. तेव्हा त्यानं सोफ्याचा स्टोरेज डबा उघडला असता त्यात त्याला पत्नीचा मृतदेह दिसला. म्हणजे याबाबत अधिक माहिती देताना फुरसुंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मंगल मोडवे यांनी सांगितलं की दुर्दैवानं तो ज्या सोफ्यावर झोपला होता त्याच सोफ्यात त्याच्या पत्नीचा मृतदेह सापडल्यानं उमेश सध्या हादरलेल्या अवस्थेत आहे. स्वप्नालीची गळा दाबून हत्या करण्यात आली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे, असं मोडवे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं सांगितलं. दरम्यान उमेशला पत्नीचा मृतदेह सापडल्यानंतर त्याने याची माहिती हडपसर पोलिसांना दिली. त्यानंतर तात्काळ पुणे पोलिसांचं पथक त्याच्या घरी पोहोचलं. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली, तसंच मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. म्हणजे प्राथमिक शवविच्छेदन अहवालात स्वप्नालीचा खून हा गळा दाबून झाला असल्याचं स्पष्ट झाले. या अहवालात तिच्या गळ्यावर नखांच्या खुणाही आढळल्या आहेत असं समजतंय. दरम्यान स्वप्नाली घरात असताना तिच्या घरात कुणी बळजबरीने घुसल्याचा कोणताही पुरावा दिसला नाही. त्यामुळे आरोपी हा तिच्या ओळखीचाच असावा असंही पोलिसांनी सांगितलं आहे. दरम्यान पोलिसांना त्यांच्या घरी नियमित येणाऱ्या व त्याच परिसरात घोंडाळे नगर इथे राहणाऱ्या एका व्यक्तीवर संशय असून या व्यक्तीचा स्वप्नालीची हत्या झाल्यापासून फोनही बंद आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त आर राजा यांनी दिली. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत असून त्या संशयिताला पकडण्याचा पोलीस सध्या प्रयत्न करत आहेत असं समजतंय. मंडळी, पती उमेश बाबत बोलायचं झालं तर गुन्ह्याच्या वेळी तो पुण्यात नव्हता हे पोलीस तपासात सिद्ध झालं आहे. हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर सांगितलं की महिलेच्या गळ्यावरील नखांच्या खुणा आणि जखमांवरून आरोपीनं तिचा गळा दाबून खून केल्याची शक्यता आहे. म्हणजे उमेश आणि स्वप्नाली यांच्या लग्नाला 4 वर्ष झाली होती आणि ते भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होते. त्यांच्या सोसायटीत ना सुरक्षा रक्षक होता ना सीसीटीव्ही. पोलिसांनी सांगितलं की ते या दाम्पत्याच्या इमारतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर लावलेल्या कॅमेऱ्यांमधील सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. शिवाय तो संशयित या पवार दाम्पत्याच्या घरी वारंवार येत असण्याची आणि कधी कधी तो त्यांच्यासोबत राहत असण्याची देखील शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान पोलिसांच्या श्वानानं घटनास्थळावर एक मार्ग आणि काही बोटांचे ठसे शोधून काढले असून SP राख यांनी सांगितले की संशयित आरोपी सध्या फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. सध्या उमेशच्या तक्रारीवरून खून आणि दरोड्याच्या आरोपाखाली FIR दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मंडळी, नुकताच आपला संसार चालू केलेल्या 24 वर्षाच्या स्वप्नालीच्या या धक्कादायक खुनानंतर स्वप्नाली व उमेश यांचा संसार ऐन तरुणपणातच उद्ध्वस्त झाला असून ज्या बेडवर उमेश 2 दिवस झोपला होता त्याच बेड खाली त्याच्या पत्नीचा मृतदेह सापडल्यामुळे उमेशही भेदरलेल्या अवस्थेत आहे. म्हणजे या सगळ्या घटनेनंतर या परिसरात हळहळ व्यक्त होत असून स्वप्नालीचा खून नेमका कोणी केला असेल याबद्दल सध्या तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता यात विवाहबाह्य संबंध, चोरी, प्रेम प्रकरण, वैयक्तिक भांडणाचा राग किंवा आणखी दुसरं काही असे नेमके कोणते अँगल आहेत हे तपासांती समोर येईल. त्याची अपडेट पोलिसांकडून मिळेलच. तोवर तुमच्या या घटनेबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.